नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. घरात आणि महाराष्ट्रात मराठीतच बोला, अजित पवारांचे आवाहन. समोरचा हिंदीत बोलला तरी आपण मराठीतच बोलण्याचा आग्रह. एसटीच्या ताफ्यात लवकरच येणार नव्या 8300 बस गाड्या, परिवहन मंत्र्यांची घोषणा. जैन बोर्डिंगच्या जागेचा वाद मिटला, बिल्डर विशाल गोखलेंचा व्यवहार रद्द करण्याचा निर्णय. आणि मराठा कुणबी आरक्षण वाद, सुप्रीम कोर्टाचा ओबीसी संघटनेला अंशतः दिलासा, याचिका मुख्य प्रकरणासोबत ऐकून घेण्याचे हायकोर्टाला निर्देश. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. सातारा जिल्ह्यातील फलटण उपजिल्हा रुग्णालयातील वैद्यकीय अधिकारी आणि बीड जिल्ह्याची भूमिकन्या डॉक्टर संपदा मुंडे यांच्या आत्महत्येप्रकरणी आरोपींना कठोरात कठोर शिक्षा देण्यात यावी या मागणीसाठी आज सोमवार दिनांक 27 ऑक्टोबर 2025 रोजी सायंकाळी 6 वाजता बीड शहरातील छत्रपती शिवाजी महाराज पुतळा ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत कँडल_मार्च तथा आक्रोश_मोर्चा काढण्यात आला. या कँडल_मार्च तथा आक्रोश मोर्चामध्ये IMA महाराष्ट्राच्या अध्यक्षासहित पदाधिकारी, बीड शहरातील डॉक्टर्स, वैद्यकीय क्षेत्रातील सर्व कर्मचारी तसेच बीड शहरातील नागरिक आणि सामाजिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. दिनांक 17/10/2025 रोजी परळी तालुक्यातील धर्मापुरी येथील सोहेल ऑइल मिलमधील लाईटच्या डीपीतील तांब्याची तार, ऑइल व स्टील प्लेट असा मुद्देमाल चोरून नेल्याप्रकरणी वॉचमन लक्ष्मण बापूराव चाटे यांच्या फिर्यादीवरून परळी ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी गुप्त माहितीच्या आधारे बीड LCBचे PI Shri Shivaji Bantewad यांच्या मार्गदर्शनाखाली LCB पथकाने सदर माहितीच्या ठिकाणी जाऊन बाळू उर्फ संतोष सोपान कांबळे राहणार मिलिंदनगर परळी वैजनाथ आणि नजमुद्दीन बशीर शेख राहणार बरकतनगर परळी यांना ताब्यात घेऊन विचारपूस केली असता सदर तांब्याची तार ही त्यांचे इतर साथीदार सतीश रघुनाथ मुंडे राहणार नागदरा तालुका परळी, सलीम शेख राहणार केज यांनी मिळून चोरी केल्याची कबुली दिली. त्यांच्याकडून चोरीतील मुद्देमाल 140 किलो तांब्याची तार अंदाजे किंमत 1,26,000 रुपये जप्त करण्यात आली. सदरची कामगिरी ही पोलीस अधीक्षक श्री नवनीत कावत, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती चेतना तिडके व बीड LCBचे PI Shri Shivaji Bantewad यांच्या मार्गदर्शनाखाली PSI Sushant Sutale, Ramchandra Kekan, Vishnu Sanap, Govind Bhatane व सचिन आंधळे यांनी मिळून केली. बीड बस स्थानकात सध्या दिवाळीच्या गर्दीचा फायदा घेत खिसे कापूंचा सुळसुळाट झाला असून काल रात्री 8:15च्या सुमारास युवराज आबा येवले राहणार येवलवाडी तालुका शिरूर कासार हे बीड कोल्हापूर गाडीमध्ये चढत असताना अज्ञात खिसे कापूने त्यांच्या पॅन्टच्या खिशातील 35,000 रुपयाची रक्कम लंपास केली. तसेच आज दिनांक 27 ऑक्टोबर रोजी देखील बीड बसस्थानकावर तब्बल 3 ते 4 प्रवाशांचे पैसे लंपास केल्याच्या घटना घडल्या असून त्यावरून बीड बसस्थानकात खिसेकापूंनी किती मोठ्या प्रमाणात उच्छाद मांडला याची कल्पना येते. तसेच आणखी एका घटनेत सुनीता मनोहर वनवे या नगर रोडवरून पायी फिरत असताना स्कूटीवर आलेल्या दोन अज्ञात इसमांपैकी एकाने त्यांच्या गळ्यातील 15 ग्रॅम वजनाचे मिनी गंठण बळजबरीने हिसकावून घेतले. या प्रकरणी वनवे यांच्या फिर्यादीवरून शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
मी पाटोदा तालुक्याचा रहिवासी असून गौळवाडी गावचा आहे आणि मी बीडच्या बस स्टँडमध्ये उतरलो असताना मुलीला घेऊन उतरलो होतो आणि बीडून मी संभाजीनगरला मुलीची MBAला नंबर लागल्यामुळे फीस भरण्यासाठी पैसे घेऊन चाललो होतो, 60,000 रुपये कॅश. आणि बसमध्ये ज्यावेळेस चढलो त्यावेळेस माझ्या एक हात वर चढता पायरी पहिली पायरी चढली आणि एक हात वर गुतला होता आणि दुसऱ्या हातामध्ये बॅग होती. आणि चोरट्याने एक ब्लॅक कलरचा शर्ट असलेला मुलगा 20-22 वर्ष वय असणारा डाव्या खिशामध्ये 60,000ची कॅश ओढली आणि ओढून पळाला. पण गर्दीतून मला मुलगा पाहायला दिसला, पळायला दिसला, पण तो गर्दीतून मला बाहेर माघारी तोंड करतो येऊस्तोवर तो मुलगा स्टँडच्या बाहेर पळून निघून गेला. 60,000ची कॅश घेऊन गेलेला माझी. मी आता एवढ्या म्हणजे बिकट परिस्थितीमध्ये की मी आता मुलीला सुद्धा संभाजीनगर नेऊ शकत नाही, म्हणजे फीस आणणार कुठून, भरणार कुठून, अशी परिस्थिती झाली आहे माझी.
तुम्ही शिवाजीनगर पोलीस स्टेशनला आलेला आहात, या ठिकाणी तक्रार वगैरे दाखल केली का?
हो, आता शिवाजीनगरला पोलीस स्टेशनला आलोय, तक्रार आणखी काय घेतलेली नाही, पण ते थांबा म्हणले थोडा वेळ. आता ते दोन कॉन्स्टेबल कोणतरी पाहायला गेलेत, ते त्या मुलाचा फोटो पाहिल्यानंतर ते पाहायला गेलेत. आता ते आल्यानंतर कळलं काय की तो मुलगा तोच सापडतोय का दुसरा आहे का काय आहे, आता ते आल्यानंतरच कळणार आहे, तोपर्यंत काहीच कळणार नाही.
नेमकं काय म्हणले पोलीस तुम्हाला इथं आल्यानंतर?
त्यांनी म्हणले फोटो दाखवले मला त्यांनी मोबाईलमध्ये फोटो दाखवले, मुलगा पाहिला, ओळखला मी, मुलगा तोच आहे. त्याच्या आता सध्या त्याच्या काळा शर्ट त्याच्या अंगामध्ये आणि साधा शर्ट आहे, असं गुंड्या सुद्धा नाही, आणि एकदम मळकट कपडे होते. आणि मुलीला एवढं मी म्हणलो की थोडं तुटक राहा, हा मुलाच्या अंगात कपडे मळकट आहेत. मी म्हणलो बरं का तसं की का मळकट कपडे होते, म्हणलं तुझ्या अंगाला कपडे ही होईल. आणि ते म्हणजे असं मला चोरट्या वाटलंच नाही, म्हणजे कसं वाटलं ते की एकदम म्हणजे येडपट असले स्टँडवर कसे येडे लोक फिरतात असं वाटलं मला ते. त्याच्यामुळे एवढं काय त्याच्यावर मी जाणीवपूर्वक लक्ष दिलं नाही ना, असाच हा विषय झाला.
ठीक,
आणि मुलगा तोच आहे, यांनी फोटो दाखवला का पोलिसांनी त्यावेळेस ते मुलगा तोच आहे, 100% तोच मुलगा आहे.
ओके.
सातारच्या फलटण उपजिल्हा रुग्णालयातील वैद्यकीय अधिकारी आणि बीड जिल्ह्याची भूमिकन्या डॉक्टर संपदा मुंडे यांच्या आत्महत्या प्रकरणी आरोपींना कठोरात कठोर शिक्षा देण्यात यावी या मागणीसाठी आज सायंकाळी 6 वाजता बीड शहरातील छत्रपती शिवाजी महाराज पुतळा ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत कँडल_मार्च काढण्यात आला. हा कँडल_मार्च जेव्हा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर पोहोचला तेव्हा मोर्चेकऱ्यांमुळे त्या ठिकाणी वाहतुकीची कोंडी निर्माण झाली. तेव्हा शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे PI Shri Pawar हे मोर्चेकऱ्यांना मागे हटवत असताना काही आंदोलनकर्ते आणि PI Pawar यांच्यात चांगली शाब्दिक बाचाबाची झाली. पाहुयात यावेळी नेमकं काय घडलं ते.
धारूर तालुक्यातील देव दहिफळ येथील अडीच वर्षीय आरोही विशाल बडे या चिमुरडीचा ट्रॅक्टरच्या ट्रॉलीखाली चिरडून मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना रविवारी घडली. एकुलती एक मुलगी अपघातात गमावल्याने बडे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. देव दहिफळ येथील महादेव बडे हे ऊसतोड मुकादम असून त्यांचा मुलगा विशाल बडे हे कर्नाटकमधील सोमेश्वर सहकारी साखर कारखान्याकडे ऊस वाहतुकीचे काम पाहतात. शुक्रवारी रात्री विशाल बडे हे पत्नी आरती, मुलगा अविराज आणि मुलगी आरोहीसह ट्रॅक्टरने कर्नाटकला कामासाठी निघाले होते. रविवार दिनांक 26 ऑक्टोबर रोजी सकाळी कोल्हारजवळ चहापाणी घेऊन हे कुटुंब पुन्हा साखर कारखान्याच्या दिशेने निघाले असता चिमुरडी आरोही ही समोरील ट्रॉलीत आपल्या आईच्या कुशीत बसली होती. मात्र अचानक ती आपल्या आईच्या हातून निसटली आणि पाठीमागील ट्रॉलीच्या चाकाखाली आली. ट्रॉलीखाली येताच आरोहीचा जागीच मृत्यू झाला. या घटनेनंतर आईवडिलांनी फोडलेला टाहो हा हृदय पिळवटून टाकणारा होता. रविवारी मध्यरात्री अत्यंत शोकाकुल वातावरणात देव दहिफळ येथे आरोहीवर अंत्यसंस्कार करण्यात आले. या घटनेमुळे देव दहिफळ गावावर शोककळा पसरली आहे. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.